Nandurbar Lok Sabha निवडणुकीसाठी समिधा नटावदकर यांनी देखील उमेदवारी अर्ज घेतल्याने भाजपाच्या उमेदवारीबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मावळत्या खासदार डॉक्टर हिना गावित यांची भाजपातर्फे उमेदवारी जाहीर झाली आहे. असे असताना भाजपाचे व संघाचे एकनिष्ठ पदाधिकारी सुहास नटावदकर यांची कन्या समिधा नटावदकर यांनी देखील उमेदवारीसाठी काल नामांकन अर्ज घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर सुहास नटावदकर, सौ सुहासिनी नटावदकर उपस्थित होते. यापूर्वी नटावदकर परिवाराने भाजपाच्या वतीने उमेदवारी केली आहे. मलाही भाजपाने संधी द्यावी अशी अपेक्षा समिधा नटावदकर यांनी व्यक्त केली आहे. समिधा नटावदकर यांनी निवडणूक लढवण्याची तयारी दाखवल्याने भाजपाच्या संभाव्य उमेदवारीबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.
माझे आजोबा हे Nandurbar मतदारसंघातले पहिले आमदार व खासदार होते. त्यांनी Nandurbar च्या विकास कामांसाठी आपलं अमूल्य योगदान दिलेलं आहे व ते भारतीय जनता पक्षातर्फे त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या आहेत. माझ्या वडिलांनी, माझ्या आईने व माझ्या आजोबांनी. भारतीय जनता पक्षाशी व संघाशी आम्ही आधीपासूनच जुडलेलो आहोत आणि आम्ही अजून त्यांची कामं पुढे करण्यासाठी इच्छुक आहोत. म्हणून पक्षाने मला संधी द्यावी हीच पक्षाकडनं अपेक्षा आहे. आणि मी माझ्या स्वइच्छेने हा अर्ज भरणार आहे. त्यासाठी आम्ही फॉर्मही घेऊन आलो आहेत आणि पुढे आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू.